हॅलो.
हां, बोला ताई.
हां, सुनीता मावशी बोलताय?
हां, हां. बोला ना ताई.
हां, मावशी मी दोन वेळा कॉल केला पण दुसरीकडे फोन चालू असेल कदाचित.
अच्छा.
शांत बसा.
हां, फोन दुसरा फोन चालू असतो कधी-कधी. हां.
हो हो मावशी, सगळ्यात आधी तर काय बोलू काही सुचत नाहीये.
<laughs> कुठून बोलताय ताई?
तुमचा आवाज खूप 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 छान आहे.
अरे बापरे! तुमचा पण छान आहे ना ताई.
हॅलो.
हं.
ताई नका बोलू हा, मी तुमच्या मुलीप्रमाणे बरं का, मला छोट्या छोट्या दोन मुली आहेत.
हं. <chuckles> मुलींना पण आपण ताई म्हणतो ना मग मी मुलींना पण आपण ताई म्हणतोच.
अच्छा, हो का.
<chuckles> हं.
चला, मी तुमचा जास्त वेळ नाही वाया करणार, नाहीतर अजून.
कुठून बोलताय तुम्ही?
मी नंदुरबारहून बोलते मावशी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां मावशी, मी ना नाव वगैरे नाही सांगत, चालेल ना?
काय अनुभवला ताई? नका सांगू. हो, हो. चालेल.
हां मावशी, अनुभव म्हणजे माझा असा आहे, मी ना कोर्ट मॅरेज केलं होतं.
हं. अरे बापरे! हां, हां, हां.
हां, तर मग माझ्या लग्नाला आता म्हणजे 9 वर्ष चालू आहे.
अच्छा. हां, हां.
तर मी काय घरच्यांना सांगितलं नव्हतं ॲक्च्युली.
अगं बाई!
जो म्हणजे हां, मी लग्न केलं ना तर मिस्टर पण म्हणजे माझ्याच आमच्याच कास्टचे तेही, काही परके नाही आहेत, पण काही कारणास्तव मी सांगितलं नाही.
अच्छा. हं. हं, हं.
तर ही चुकी झाली माझ्याकडून, सगळ्यात मोठी तर ही चुकी झाली की मी त्यांना सांगितलं नाही.
हां. हो, हो.
मग लग्नाच्या काही 1.5-2 वर्षानंतर मम्मी पप्पांचे बोलायला लागले.
अच्छा. हां, हां.
पण असं होतं की मला माझ्या माहेरी म्हणजे येणं जाणं करायचं होतं. जरी ते आई वडील बोलत होते, पण तरी एक अपेक्षा असते ना मावशी की नाही वाटतं हां, की मुलींनाही मामा म्हणून म्हणजे कळायला पाहिजे ना की मामा कोण आहे बुवा.
मग वाटतंच. बरोबर आहे. हो. बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळे मग खूप इच्छा होती, पण काही इच्छाच माझी पूर्ण ती व्हायचीच नाही, व्हायचीच नाही. आणि मी स्वामी सेवेत ना मी जवळजवळ म्हणजे आता तिसरं वर्ष चालू आहे मला स्वामी सेवेत यायला.
आई गं! अरे वाह!
हो, तर एवढं कमी याच्यात मला प्रचिती म्हणजे खूप, म्हणजे मी नाही सांगू शकत मावशी शब्दांमध्ये.
हं, हं, हं. <chuckles> हं.
तर मग मम्मीने म्हणजे मी जशी स्वामी सेवेत आली त्यानंतर मम्मीलाही हे वाटलं की मी पण म्हणजे करायला पाहिजे बुवा, माझी मुलगी करते. आणि मी मम्मीला खूप म्हणजे असे छोटे मोठे ना मला म्हणजे भरपूर असे अनुभव आले तर मावशी.
हां, हां, हां.
कारण की यांना जॉब वगैरे पण नव्हता, आधी होता, आधी आम्ही नाशिकला राहायचो त्यावेळेस जॉब वगैरे होता, पण आम्ही काही कारणास्तव आम्ही नंदुरबारला आलो.
अरे वाह! हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मग यांना म्हणजे जॉब वगैरे नव्हता, त्याच्यामुळे मग मी 11 गुरुवार वगैरे केले. त्यानंतर 11व्या गुरुवारीच म्हणजे फोन वगैरे आला बँकेहून की बुवा तुम्हाला जॉब वगैरे यांनी अप्लाय वगैरे केलं असेल ना, तर मग जॉबसाठी यांना कॉल आला, तर मग तेही जॉबला लागले.
हं, हं. हां, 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 हां. अरे वाह!
हो, तर तो एक अनुभव आला.
हं. हं.
त्यानंतर मग अजून मी तुम्हाला खरं सांगू का, अजून एक माझा मोठा प्रॉब्लेम आहे, अजून मी आहेच प्रॉब्लेममध्ये, पण मला विश्वास आहे की माझे महाराज मला म्हणजे काही ना काही त्याचं.
हं. नाही, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील.
हो, खरंच खरंच तुम्ही बोलल्या ना नक्कीच होईल मावशी.
<chuckles> हां, बरोबर.
<laughs> तर मग मम्मीने मावशी मी तुम्हाला खरं सांगते, मी स्वामींना आजपर्यंत मी असं बोलली नाही.
<chuckles>
म्हणजे मनात माझं नेहमी असायचं की भाऊने माझ्याशी बोलायला पाहिजे, माझ्याशी बोलायला पाहिजे.
हां, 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 हां.
पण एवढं मी महाराजांना कधी असं म्हणजे कधी मी बोललेच नाही महाराजांना की महाराज माझी ही इच्छा आहे तुम्ही पूर्ण करा असं. पण मम्मीने माझ्यासाठी माझ्या मम्मीने 11 गुरुवार केले आणि मोजून म्हणजे ना मावशी मोजून 5 का 6 गुरुवार अजून चालूच आहे तिचे, पूर्ण गुरुवार सुद्धा नाही झाले मम्मीचे.
हां, हां. बापरे! हां, हां.
पण मम्मीने सांगितलं की म्हणे तू त्याच्याशी स्वतःहून बोलून बघ म्हणे. पण मला भीती वाटायची की म्हटलं दादा बोलतो की नाही बोलतो, तरी एक हिंमत करायची की म्हटलं नाही आपल्यासाठी म्हटलं जाऊ दे, तो माझा भाऊच आहे ना, काय करेल तो, रागवेल, दुसरं काय करेल, ओरडेल, अजून काय करेल.
हां, हां. हो, काय ओरडेल अजून काय होईल? हां. हां.
मग कॉल केला आणि ज्या दिवशी उपवास ना म्हणजे 11 गुरुवार माझेही चालू आहेत असं, पण मी माझ्या दुसऱ्या इच्छेसाठी केले.
हं.
तर ज्या दिवशी माझा उपवास, आता मागच्या रविवारची गोष्ट आहे हां, पण हां तर म्हणजे मागच्या 8 दिवसाच्या आधी मी घरी जाऊन आली मावशी.
हां, हां, हां. हं, हं, हं. बापरे! अरे वाह!
मी माझ्या स्वतःच्या घरी जाऊन आली मावशी.
अरे वाह! माहेरी. हां.
माहेरी माहेरी, हो हो माहेरी.
आई गं! हो.
आणि गुरुवारी आधी मी त्याला कॉल केला होता, दादाला मी आधी गुरुवारी कॉल केला होता माझ्या भावाला, की म्हटलं दादा म्हणे आधी तर सगळ्यात आधी त्याने फोन रिसीव्ह केला, त्याला माहीत नाही कारण नंबर माझा अननोन होता दुसरा नंबर, त्याच्यामुळे मग त्याने फोन रिसीव्ह केला.
हां, हां. हां. हां.
म्हटलं दादा मी बोलते, मी त्याला नाव सांगितलं, तो फोन ठेवणार होता, त्यात मी बोलली म्हटलं बघ आज ना म्हटलं मी खूप अपेक्षेने फोन लावला, म्हटलं प्लीज दादा फोन नको ठेवू रे म्हटलं दादा.
हां, हां, हां.
हा म्हणे बोल म्हणे, त्याला असं तसं सांगितलं. म्हटलं दादा म्हटलं ठीक आहे म्हटलं तू मला माफ नाही करशील ठीक, पण माझ्या मुलांनी काय केलं गे म्हटलं, माझ्या 2 मुलीत म्हटलं, त्यांना निदान मामाचा अर्थ कळायला तरी हवा आहे म्हटलं दादा, निदान माझी निदान निदान माझी
आई गं! डोळ्यात पाणी येतंय हो तुम्ही म्हणताय तर. बाई गं! माझ्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं.
निदान निदान मी जी शिक्षा केली ना त्याची ते हे नको त्यांना येऊ दे म्हटलं, तू बस म्हटलं फक्त त्यांचं येणं जाणं चालू करून दे रे म्हटलं दादा.
हं. बरोबर आहे. हां, हां, हां.
मावशी मी तुम्हाला सांगू शकत नाही, त्यांनी लगेच मला सांगितलं म्हणे घरी तू जा म्हणे घरी, तुझं येणं जाणं चालून जाईल म्हणे, जा म्हणे तू आता, आणि काही काळजी करू नको म्हणे, रडू नको म्हणे.
आई गं! हां. अरे बापरे! आई गं!
मावशी माझ्यासाठी एवढी आनंदाची गोष्ट आहे मी तुम्हाला नाही सांगू शकत,
खरंय, खरंय, खरंय. बरोबर आहे.
खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे मावशी.
मग माझ्या डोळ्यात पाणी आलं तर, कारण मामा काय असतो.
मामा काय असतो खरंच म्हणजे सख्खा मामा म्हणजे मी तुम्हाला नाहीच थांबलं बेटा, मी म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत मावशी,
खरंय, खरंय. हो, हो. बरोबर आहे. नाही सांगत नाही, प्रत्येक मुलीला या वेदना कळतात हो. माहेर काय असतं ते.
खरंच आहे मावशी, खरंच आहे. पण माझ्या स्वामी कृपेने खरंच मम्मीजी म्हणजे मम्मीला असं बुद्धी काय दिली महाराजांनी, महाराजांनी करून घेतले.
हां.
मी तुम्हाला खरं सांगते, महाराजांनी करून घेतले तो उपवास.
हं. करून घेतलं खरं.
म्हणजे 11 गुरु झाले नाही, पण त्यात मम्मीला एवढे मोठे प्रचिती आली, तिला तर इच्छा होती की मी घरी तिच्या घरी यायला जायला पाहिजे, मुलींना मामा म्हणून कळायला पाहिजे मामा काय आहे.
हं. हं. बरोबर.
हे कळायला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस मी आता गुरुवारी कॉल केला, मग शुक्रवारी माझं काही कामांमुळे जमलं नाही मावशी, मग मी रविवारी गेली.
खरं. हां, हां, हां. हां.
रविवारी गेली तर गेली मी तुम्हाला म्हणजे गेली तर समोर पहिली आता बोला म्हणे कोण आहेत गं म्हणे, कारण आम्ही जेव्हा घरी गेलो ना तेव्हा नेमका भाऊ बाहेर गेला, जेव्हा मी माहेरी गेली ना तेव्हा नेमका बाहेर गेला होता भाऊ.
हो. हां. आई गं!
त्याच्यामुळे मग माझं मम्मी पप्पांशी बोलणं वगैरे चालू होतं. तितक्यात भाऊ आला.
हां.
भाऊ आला तर मुली माझ्या गळ्यात आल्या, म्हणजे माझ्या जवळ आल्या आणि मला म्हणायला लागलं, बघ गं म्हणे यांच्या घरी कोणीतरी पाहुणे आले. मला हे ऐकून खूप कसं तरी वाटलं, मला हे ऐकून खूप हे वाटलं.
आई गं! बरोबर आहे. हां. बरोबर आहे.
मग तरी मावशी म्हणजे एक स्वामी म्हणजे स्वामीने एक हे केलं माझ्यासाठी, म्हणजे चांगलं केलं की त्याला बोलणं चालू करून दिलं. आणि त्याने मेन म्हणजे प्रेमाने त्यांना जवळ घेतलं.
हो.
मला माझ्या दोघं मुलींना विचारलं की बेटा तुझे नाव काय रे बेटा, तू कुठल्या शाळेत आहे रे बेटा.
अय्या! आई गं! अरे वाह!
मला इतकं भरून आलं मावशी, इतकं भरून आले. तेव्हाच मी त्याच्याजवळ गेली, त्याच्याशी दोन शब्द बोलली.
बरोबर आहे.
अरे म्हटलं दादा झाले रे म्हटलं माझ्याकडून चुकी, पण तू माझ्या मुलीशी बोलला ना त्यात माझं खूप मोठं समाधान आहे.
हं.
म्हटलं दादा मला तुझ्याकडून एक रुपयाची अपेक्षा नाही म्हटलं, कसलीच नाही अपेक्षा आहे, फक्त माझ्या मुलींना जीव लाव रे म्हटलं तेवढा.
बरोबर आहे. हो, हो. खरं आहे. खरं आहे.
आणि तोही मला एक शब्द नाही बोलला. हां आहे त्याच्या मनात माझ्याविषयी प्रेम वगैरे खूप आहे, पण अजून तो व्यक्त नाही केलं त्याने ते प्रेम. पण तो माझ्याशी दोन शब्द बोलला ना मावशी, मी त्यातच समाधानी मावशी,
यातच सगळं मिळालं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
मी त्यातच समाधानी आहे.
आणि मामा म्हणजे दुसरी आई आहे मुलांची.
दुसरी आई आहे, दुसरी आई आहे.
खरं आहे. आणि मुली किती वर्षाच्या आहेत तुमच्या?
माझी मोठी मुलगी आहे आता, तिला 7 वर्ष चालू आहे आणि एक मुलगी ती 3.5 वर्षाची लहान आहे.
हं. अरे बापरे! मग एवढ्या वर्षांनी बघितलं त्यांनी मामाला?
हो हो, एवढ्या वर्षांनी बघितलं.
बापरे! पण किती खुश झाले असतील त्या मामा भेटल्यावर.
कसं असतं मावशी, खूप खुश म्हणजे खूपच खुश झाले ना. आता त्या मला स्वतःहून सांगता, मम्मी आपण आजीच्या घरी जायचं ना म्हणे. हो म्हटलं बेटा आपण जाऊ, आपण आजीच्या घरी जाऊ म्हटलं.
अय्या!
मामा खूप छान दिसता गं म्हणे, मामा खूप चांगले दिसता म्हणे.
हो. <laughs> किती छान वाटतं. मामाचं लग्न झालंय का?
नाही नाही, आता ह्या वर्षी मुली वगैरे बघणं चालू आहे मावशी, पण माझी इच्छा अशी आहे की स्वामीं कृपेनं त्यांना स्वामी सेवेकरीच मुलगी भेटायला पाहिजे अहो.
बरोबर. मिळेल, मिळेल.
आणि त्यातल्या त्यात ना मावशी एक गुडलक असा आहे मावशी की भाऊसुद्धा समर्थांना मानतो.
हं. अरे वाह!
भाऊसुद्धा कधी ना कधी कधी ना कधी जातच राहतो केंद्रामध्ये.
अरे वाह! किती छान.
त्यातल्या त्यात माझी सख्खी मोठी बहीण, तिचंही लग्न झालंय. ती मोठी माझ्यापेक्षा, तिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
अच्छा.
ती सुद्धा स्वामी सेवेकरी आहे.
हं.
गुडलक असा आहे की तीही स्वामी सेवेकरी आहे.
अरे वाह! ती बोलते का व्यवस्थित?
म्हणजे नाही एवढी नाही बोलत व्यवस्थित, पण तिची इच्छा होती मावशी की मी घरी ये जा करायला पाहिजे. ती बोलते म्हणजे बोलत नाही एवढं अजूनही माझ्याशी व्यवस्थित, पण होती तिची इच्छा की बा म्हणे ती चुकली पण तिच्या मुलींनी तरी काय केलं बा, तिला तर येऊ द्यायला पाहिजे.
हां. हं. बरोबर. किती चांगली आहे हो बहीण तुमची.
हो हो, बहीण चांगली आहे, म्हणजे सगळेच चांगलेच आहे मावशी, पण माझं एक पाऊल चुकलं ना त्याच्यामुळे सगळं ते हे होऊन गेलं.
हां. हो. पण एक बरं केलं, की तुम्ही जातीत केलं ते खूप चांगलं केलं.
चांगलं झालं. आणि हे सगळं मी म्हणून ना, हे सगळं स्वामींमुळे झालंय, सगळं स्वामींमुळे झालंय मावशी.
हं. खरंच मिस्टर करतात का स्वामी?
मला बी सोन्यासारखाच दिवस नाही ते म्हणजे करता, पण मला म्हणजे केंद्रामध्ये घेऊन जाता एवढे नाही मानत, थोडेफार का असे ना, पण मानता महाराजांना करता.
हं. हां, हां. मग सासरचे चांगले आहेत ना सगळे?
मग सासरचे म्हटल्यावर आता तुम्हाला तीही हिस्ट्री सांगायची आहे, पण तुमचा मी जास्त वेळही घेणार नाही मावशी.
हां, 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 हां.
त्यासाठीच मी माझे गुरुवार वगैरे पण चालू केले. सासरचे माझे सावत्र सासूबाई ते आहेत.
अरे बापरे!
हां, असं आहे. त्याच्यामुळे ना म्हणजे प्रॉपर्टीविषयी आमचा म्हणजे प्रॉब्लेम आहे मावशी.
हां, हां. नाही ते पण होऊन जाईल तुमचं सगळं व्यवस्थित होईल. सेवा करा.
हो नाही, सेवा वगैरे स्वामी करून घेतात. खरं सांगते मावशी, माझ्याकडून माझ्या दोन मुली लहान आहेत, त्यांना सांभाळायला कोणीच नाही आहे.
हं.
हे पण ड्युटीवर चालले जातात, त्याच्यामुळे मला शाळा, क्लास, घर, शिवणकामही मी करते.
तुम्ही टीचर आहे?
त्याच्यामुळे मग नाही नाही, शिवणकाम करते मी, घरगुती शिवणकाम वगैरे, ब्लाऊज, पंजाबी ड्रेस, साड्या पिको फॉल, थोडंफार का असे ना चालू.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. अरे वाह! नाही करायचं, काही ना काही करायचं. हेच वय असतं कमवायचं.
हेच वय असेल ना.
आयुष्याची ही सकाळ आहे, त्या सकाळी मेहनत करायची. मग संध्याकाळी आरामात जेवता येतं आपल्याला.
खूप विचार केला होता मावशी मी.
आयुष्याच्या
मी म्हणजे ना जसं महाराजांना ज्या दिवशी बोलली, मी ज्या दिवशी फोन लावणार होती ना त्या दिवशी महाराजांना बोलले की म्हटलं महाराज काही करा, काहीतरी चमत्कार आणा आणि त्याच्या तोंडून होच निघायला पाहिजे म्हटलं, हा शब्द निघायलाच पाहिजे.
हं.
आणि खरंच स्वामींनी ऐकलं मावशी, खरंच स्वामी म्हणजे स्वामींचं जर मनोभावे कधी केलं ना मावशी, खरंच अहो फळ देता होते.
<chuckles> ऐकलं, ऐकलं. हं. हो, हो, हो.
आणि मी त्याच वेळेस स्वामींना बोलले होते की म्हटलं स्वामी म्हटलं हे जर माझं झालं ना तर मी म्हटलं मावशीने त्यांना नक्कीच कॉल करेन म्हटलं, करेन म्हणजे करेन.
खरंच, खरंच. <chuckles> हां. आणि ना तुम्ही दादांकडनं सेवा घ्या ताई.
त्यामुळे मी रविवारी
हं.
नाही मावशी, मी ना तुमच्याच व्हिडिओ ना एनी टाईम तुमचे व्हिडिओ बघत राहते. मी दिवसात माझे 2-3 व्हिडिओ वगैरे म्हणजे बघतेच मी तुमचे. आणि तुमच्याच चॅनलवरून मला केंजळे दादांचाही नंबर भेटला.
हां, हां. मग त्यांच्याशी एकदा बोला परत.
केंजळे दादांचा नंबर हो, पण त्यांनी मावशी त्यांनी मला ना 3 गुरुचरित्र पारायण सांगितले. पण हे जे नेमकी माझी जी लहान मुलगी आहे ती माझ्याशिवाय राहत नाही अहो.
हं.
आणि मी पारायणचं असं ऐकलं, मी कधीच गुरुचरित्र पारायण वगैरे केले नाही, सारामृताचे करते पण गुरुचरित्राचे म्हणजे केले नाहीत. तर गुरुचरित्राचे पारायण असं असतं म्हणे की ज्या घरात आपण म्हणजे पूजा वगैरे करतो तिथं मंदिर वगैरे असतं तिथंच आपल्याला म्हणजे झोपणं वगैरे करावं लागतं ना रात्री.
हं. हो, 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 हो.
आणि ही मुलगी नेमकी माझ्याकडे राहत म्हणजे माझ्याचकडे चिकटून झोपते अहो. मग आणि म्हणजे गादी वगैरे पण नाही टाकावी लागत मला वाटतं खालती ना, नाही टाकायला.
नाही, नाही टाकावं लागत. हां.
त्याच्यामुळे मग मी ना ते गुरुचरित्राचे पारायण काय होत नाही, इतर सेवा मी करते पण पारायण मात्र नाही उरायलं माझ्याने.
नाही, नाही होऊन जाईल. तुम्ही करा प्रयत्न. एक सतरंजी टाकायची आणि कसं आता पावसाळ्यात आता होऊन जाईल.
हा का? हां हां हां.
हिवाळ्यात कसं जास्त थंडी लागते ना.
बरोबर बरोबर. हां हां.
हं. मी शेअर करते.
मग मला केंद्र दादा तेच बोल. हो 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 मावशी, ठीक आहे ठीक आहे, नक्की शेअर करा मावशी.
हं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मावशी.
हो, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ ताई. हं.